श्रीगणेशाचे एकशे आठ पवित्र नावं व त्यांचे महत्त्व. नंबर एक, सुमुख. ज्यांचा चेहरा सदैव सुंदर, तेजस्वी आणि आनंद देणारा आहे, ते आपल्या आयुष्यात सौंदर्य, समाधान आणि सकारात्मकता आणतात. नंबर दोन, एकदंत, एकच सोंड असलेले, जे आपल्याला एकाग्रता, एकचित्तता आणि ध्येयाकडे ठाम राहण्याची प्रेरणा देतात. नंबर तीन, कपिल. ज्यांचा वर्ण सूर्याप्रमाणे तांबूस आहे, ते तेज, उत्साह आणि प्रखरता यांचे प्रतीक आहेत. नंबर चार, गजकर्णक. हत्तीच्या कानांसारखे मोठे कान असलेले, जे अधिक ऐकण्याची आणि समजून घेण्याची शिकवण देतात. नंबर पाच, लंबोदर. मोठे उदर असलेले, ज्यात सहनशीलता, विशाल मन आणि सर्वांना सामावून घेण्याची क्षमता आहे. नंबर सहा, विकट, कठीण अडथळ्यांवर मात करणारे, जे आपल्याला कठीण प्रसंगातही धैर्य टिकवायला शिकवतात. नंबर सात, विघ्नराज, अडथळ्यांचे राजा, जे आपल्या जीवनातील अडचणी दूर करून मार्ग मोकळा करतात. नंबर आठ, गणाध्यक्ष, गणांचे प्रमुख, जे नेतृत्व, संघटन आणि योग्य निर्णय घेण्याची प्रेरणा देतात. नंबर नऊ, भालचंद्र, कपाळावर चंद्र धारण करणारे, जे शांतता, स्थिरता आणि मानसिक शांतीचे प्रतीक आहेत. नंबर दहा, गजानन, हत्तीमुख असलेले, जे बुद्धी, सामर्थ्य आणि विवेकाचे प्रतीक आहेत. नंबर अकरा, वक्रतुंड, वाकडी सोंड असलेले, जे प्रत्येक समस्येकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहण्याची शिकवण देतात. नंबर बारा, शिवसुत, भगवान शिवांचे पुत्र, जे शक्ती, ज्ञान आणि भक्तीचा संगम आहेत. नंबर तेरा, विनायक, सर्वांचे नेतृत्व करणारे, जे जीवनात योग्य दिशा दाखवतात. नंबर चौदा, सिद्धिविनायक, सिद्धी, यश देणारे, जे आपल्या प्रयत्नांना यशस्वी बनवतात. नंबर पंधरा, धूम्रवर्ण, धुरासारखा वर्ण असलेले, जे आपल्याला साधेपणातही तेज असते हे शिकवतात. नंबर सोळा, अकुर्म, जे कधीही अधर्म करत नाहीत, ते आपल्याला सत्यमार्ग दाखवतात. नंबर सतरा, कृष्णपिंगाक्ष, गडद तपकिरी डोळे असलेले, जे गंभीरता आणि स्थैर्याचे प्रतीक आहेत. नंबर अठरा, भालचंद्र, कपाळावर चंद्र शोभणारे, जे आपल्याला शांत आणि संतुलित राहण्याची प्रेरणा देतात. नंबर एकोणीस, गजानन प्रभू, हत्तीमुखाचे अधिपती, जे आपल्यावर कृपादृष्टी ठेवतात. नंबर वीस, विघ्ननाशक, सर्व अडथळे नष्ट करणारे, जे यशाचा मार्ग मोकळा करतात. नंबर एकवीस, भालचंद्रम, कपाळावर चंद्र धारण करणारे, जे आपल्याला मानसिक शांती आणि संतुलन देतात. नंबर बावीस, गजवक्त्र, हत्तीच्या चेहऱ्यासारखे मुख असलेले, जे बुद्धी आणि बलाचा संगम दर्शवतात. नंबर तेवीस, लंबकर्ण, मोठे कान असलेले, जे अधिक ऐकण्याची आणि ज्ञान ग्रहण करण्याची प्रेरणा देतात.
नंबर चोवीस, विकट विग्रह, भयंकर आणि अद्भुत स्वरूप असलेले, जे वाईट शक्तींना दूर ठेवतात. नंबर पंचवीस, नागयज्ञोपवीत, नागाचा यज्ञोपवीत धारण करणारे, जे संरक्षण आणि शक्तीचे प्रतीक आहेत. नंबर सव्वीस, मोहनाशक, मोह आणि लोभ नष्ट करणारे, जे आपल्याला सत्य आणि धर्माच्या मार्गावर नेतात. नंबर सत्तावीस, मंगलमूर्ती, शुभ आणि मंगलकारी स्वरूप असलेले, जे जीवनात सुख समाधान आणतात. नंबर अठ्ठावीस, महालक्ष्मीपती, संपत्तीची देवी महालक्ष्मीचे पती, जे धन, सुख आणि समृद्धी देतात. नंबर एकोणतीस, मायापती, मायेवर नियंत्रण ठेवणारे, जे आपल्याला भ्रमातून बाहेर काढतात. नंबर तीस, विधिप्रिय, वेदशास्त्रांचे पालन करणारे, जे नियम आणि नीती शिकवतात. नंबर एकतीस, विद्वान, सर्व विद्या ज्यांना ज्ञात आहे, ते ज्ञान आणि बुद्धीचा आशीर्वाद देतात. नंबर बत्तीस, सर्वज्ञ, सर्व काही जाणणारे, जे आपल्या मनातील विचारही ओळखतात. नंबर तेहत्तीस, सर्वेश्वर, सर्वांचा अधिपती, जो जगातील सर्व प्राण्यांवर कृपादृष्टी ठेवतो. नंबर चौतीस, सर्व विघ्नहर, सर्व अडथळे दूर करणारे, जे यशाची दारे उघडतात. नंबर पस्तीस, सर्वेश, संपूर्ण सृष्टीचे स्वामी, जे संरक्षण आणि कल्याण करतात. नंबर छत्तीस, अजय, ज्यांचा जन्म नाही, जे सनातन आणि अखंड आहेत. नंबर सदतीस, अविनाश, कधीही नष्ट न होणारे, जे अनंतकाळ टिकणारे सत्य दर्शवतात. नंबर अडतीस, आनंदकंद, आनंदाचा मूळ स्रोत, जे दुःख दूर करून आनंद पसरवतात. नंबर एकोणचाळीस, आदिपुरुष, सर्वात पहिला पुरुष, जे सृष्टीच्या आरंभीचे अधिष्ठाता आहेत. नंबर चाळीस, अनंत, ज्यांना अंत नाही, जे अखंड आणि अनादी आहेत. नंबर एक्केचाळीस, सर्वभूतहितकारी, सर्व प्राण्यांचे हित करणारे, जे करुणा आणि दया शिकवतात. नंबर बेचाळीस, सर्व मंगल, सर्व शुभ घडवणारे, जे जीवनात सकारात्मकता आणतात. नंबर त्रेचाळीस, शुभंकर, शुभकार्यांचे प्रवर्तक, जे सर्व कार्यांत यश मिळवून देतात. नंबर चव्वेचाळीस, शांत, मनाने आणि स्वभावाने शांत असलेले, जे संयमाचे महत्त्व शिकवतात. नंबर पंचेचाळीस, शूर, धैर्यवान आणि पराक्रमी, जे अन्यायाविरुद्ध उभे राहतात. नंबर सेहेचाळीस, शक्तिशाली, असीम शक्तीचे धनी, जे अडचणींवर सहज मात करतात. नंबर सत्तेचाळीस, सत्यप्रिय, सत्याचे प्रेमी, जे प्रामाणिकपणाला सर्वोच्च मानतात. नंबर अठ्ठेचाळीस, सत्यव्रत, सत्याचे पालन करणारे, जे योग्य मार्गावर राहण्याची प्रेरणा देतात. नंबर एकोणपन्नास, सत्यविक्रम, सत्यासाठी वीरतेने लढणारे, जे न्याय प्रस्थापित करतात. नंबर पन्नास, सत्यनिष्ठ, सत्याशी निष्ठा राखणारे, जे फसवणूक आणि खोटेपणापासून दूर ठेवतात. नंबर एक्कावन्न, सत्यरूप, स्वतः सत्याचे मूर्त स्वरूप असलेले. नंबर बावन्न, सत्यसंग्रह, सत्याचे संग्रह करणारे, जे ज्ञानाच्या खजिन्याचे रक्षण करतात. नंबर त्रेपन्न, सत्यबोधक, सत्याची ओळख करून देणारे, जे अज्ञान दूर करतात.
नंबर चौपन्न, सत्यवर्धक, सत्याचा प्रसार करणारे, जे समाजात प्रामाणिकपणा वाढवतात. नंबर पंचावन्न, सत्यपालक, सत्याचे रक्षण करणारे, जे धर्माचे पालन करतात. नंबर छप्पन्न, सत्यदर्शी, सत्य स्पष्ट पाहणारे, जे भ्रमातून मुक्त करतात. नंबर सत्तावन्न, सत्यसाक्षी, सत्याचे साक्षीदार असलेले. नंबर अठ्ठावन्न, सत्यनिर्णायक, सत्याच्या आधारे निर्णय घेणारे. नंबर एकोणसाठ, सत्यप्रकाशक, सत्याचा प्रकाश पसरवणारे. नंबर साठ, सत्यबळ, सत्यातून शक्ती देणारे. नंबर एकसष्ट, सत्यात्मा, ज्यांचे संपूर्ण अस्तित्व सत्यावर आधारित आहे, जे आपल्याला प्रामाणिकपणाचे महत्त्व शिकवतात. नंबर बासष्ट, सत्यचिदानंद, सत्य, चैतन्य आणि आनंद यांचे मूर्त स्वरूप, जे जीवनात समाधान देतात. नंबर त्रेसष्ट, सत्यनायक, सत्याचे नेतृत्व करणारे, जे योग्य मार्ग दाखवतात. नंबर चौसष्ट, सत्येश, सत्याचे स्वामी, जे प्रामाणिकतेचे रक्षण करतात. नंबर पासष्ट, सत्येश्वर, सत्याचे अधिपती, जे धर्माचा प्रसार करतात. नंबर सहासष्ट, सत्यगुरू, सत्याचे गुरु, जे ज्ञानाचा मार्ग दाखवतात. नंबर सदुसष्ट, सत्यप्रेमी, सत्यावर प्रेम करणारे, जे खोटेपणाचा नाश करतात. नंबर अडुसष्ट, सत्यव्रती, सत्याचा व्रत घेणारे, जे नेहमी योग्यतेवर राहतात. नंबर एकोणसत्तर, सत्यहितकारी आसोजा, सत्यातून सर्वांचा कल्याण करणारे. नंबर सत्तर, सत्यबुद्धी, सत्याने भरलेली बुद्धी असलेले. नंबर एकाहत्तर, सत्यस्नेही, सत्याचे खरे मित्र असलेले, जे आपल्याला योग्य साथ देतात. नंबर बहात्तर, सत्यधारी, सत्याचे धारण करणारे, जे आपल्याला नीती शिकवतात. नंबर त्र्याहत्तर, सत्यरत्न, सत्याचा अमूल्य रत्न. नंबर चौऱ्याहत्तर, सत्यस्वरूप, सत्याचे मूर्त स्वरूप. नंबर पंचाहत्तर, सत्यकिरण, सत्याचे किरण पसरवणारे. नंबर शहात्तर, सत्यदीपक, सत्याचा दिवा पेटवणारे. नंबर सत्याहत्तर, सत्यसूर्य, सत्याचा प्रकाश देणारे. नंबर अठ्ठ्याहत्तर, सत्यवर्धन, सत्याचा विकास करणारे. नंबर एकोणऐंशी, सत्यसंरक्षक, सत्याचे रक्षण करणारे. नंबर ऐंशी, सत्यमार्गदर्शक, सत्याचा मार्ग दाखवणारे. नंबर एक्क्याऐंशी, सत्यनिधी, सत्याचा खजिना असलेले. नंबर ब्याऐंशी, सत्यशक्ती, सत्यातून शक्ती देणारे. त्र्याऐंशी, सत्यबल, सत्याची ताकद असलेले. नंबर चौऱ्याऐंशी, सत्यहृदय, सत्याने भरलेले हृदय. नंबर पंच्याऐंशी, सत्यकांत, सत्याने शोभणारे. नंबर शहाऐंशी, सत्यनाथ, सत्याचे अधिपती. नंबर सत्याऐंशी, सत्यविजयी, सत्याने विजय मिळवणारे. नंबर अठ्ठ्याऐंशी, सत्यप्रभू, सत्याचे प्रभू.
नंबर एकोणनव्वद, सत्यनायक, सत्याचा वीरनेता. नंबर नव्वद, सत्यसंजीवनी, सत्याने जीवन देणारे. नंबर एक्क्याण्णव, सत्यसिद्धी, सत्यातून सिद्धी देणारे. नंबर ब्याण्णव, सत्यलक्ष्मीपती, सत्यामुळे लक्ष्मी प्राप्त करून देणारे. नंबर त्र्याण्णव, सत्यशुभंकर, सत्यातून शुभ घडवणारे. नंबर चौऱ्याण्णव, सत्यसुखद, सत्यामुळे सुख देणारे. नंबर पंच्याण्णव, सत्यचिंतन, सत्याचा विचार करणारे. नंबर शहाण्णव, सत्यकृपा, सत्यातून कृपा करणारे. नंबर सत्त्याण्णव, सत्यपूज्य, सत्यामुळे पूज्य ठरलेले. नंबर अठ्ठ्याण्णव, सत्यभक्तप्रिय, सत्यभक्तांना प्रिय असलेले. नंबर नव्याण्णव, सत्यभक्तवत्सल, सत्यभक्तांवर प्रेम करणारे. नंबर शंभर, सत्यव्रत पालक, सत्यव्रताचे पालन करणारे. नंबर एकशे एक, सत्यदायक, सत्याचा आशीर्वाद देणारे. नंबर एकशे दोन, सत्यधन, सत्याच्या रूपात धन असलेले. नंबर एकशे तीन, सत्यदीप, सत्याचा दीप उजळणारे. नंबर एकशे चार, सत्यप्रकाश, सत्याचा प्रकाश पसरवणारे. नंबर एकशे पाच, सत्यामृत, सत्याचे अमृत देणारे. नंबर एकशे सहा, सत्यपथिक, सत्याच्या मार्गावर चालणारे. नंबर एकशे सात, सत्यत्राता, सत्यातून रक्षण करणारे. नंबर एकशे आठ, सत्येशान, सत्याचे ईश्वर, जे संपूर्ण जगाचा उद्धार करतात. मित्रांनो, श्रीगणेशाचे हे एकशे आठ पवित्र नावं केवळ उच्चारल्यानेही आपल्या जीवनातील अडथळे दूर होतात, मनाला शांती मिळते आणि घरामध्ये सुख, समृद्धी आणि मंगलमय वातावरण निर्माण होते. गणपती बाप्पाचे हे नावं भक्तिभावाने रोज स्मरण करा, कारण प्रत्येक नावामध्ये त्यांच्या कृपेची, शक्तीची आणि प्रेमाची अनुभूती दडलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंट करून सांगा की तुम्ही कुठला उपाय करणार आहात. व्हिडिओ शेअर करा तुमच्या कुटुंबीय आणि मित्रमैत्रिणींना आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच भक्तिपूर्ण, उपाययुक्त आणि उपयोगी माहिती आम्ही आणतच राहणार आहोत.